हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
खारघर सेक्टर 21चा राजा याचं यावर्षी 19वे वर्ष आहे. या 19 वर्षात आमच्या मंडळानं उत्तरोत्तर अतिशय प्रगतशील कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये यावर्षीचं म्हणाल तर यावर्षी आम्ही दिवाळीला दिवाळी पहाट एक भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी मंडळाच्या वतीनं आयोजित केलेला होता. त्याचबरोबर या वर्षामध्ये अनेक स्वच्छतेचे उपक्रम, विविध कार्यक्रम, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, काही अनेक उपक्रम या विभागामध्ये माध्यमातून सिडकोच्या पनवेल महापालिकेच्या माध्यमातून मंडळानं पाठपुरावा करून या ठिकाणी हे उपक्रम पूर्ण केलेले आहेत, जेणेकरून आमच्या मंडळाचा या ठिकाणी पनवेल महापालिका आणि सिडको या विभागाला अनेक वेळा पत्रव्यवहार करून काही गोष्टी सेक्टर 21मध्ये उदाहरणार्थ रस्ते दुरुस्ती म्हणा किंवा पावसाळ्यामध्ये गटाराची स्वच्छता, पाणी पुरवठा अनेक वेळा सेक्टर 21ला काही कारणामुळं कमी होतो, त्याच्या बद्दल सुद्धा आम्ही सिडकोमध्ये अनेक वेळा तक्रारी, पनवेल महापालिकेच्या तक्रारी केलेल्या आहेत. यंदाच्या वर्षी साधारणतः खारघर शहरात सगळ्यात सुंदर प्रतिकृती म्हणून आम्ही सुप्रसिद्ध मूर्तिकार विकी तांबे यांनी साकारलेला हा भव्य दिव्य राम अवताराचा गणपती या ठिकाणी आम्ही साकारलेला आहे. आणि आरोग्य शिबिर, त्यानंतर भजन, त्यानंतर काही कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं आम्ही या 11 दिवसात 10 दिवसाच्या फॅन्सी ड्रेस स्पर्धा, या 10 दिवसाच्या चित्रकला निबंध स्पर्धा या 10 दिवसाच्या काळामध्ये आम्ही पूर्ण केलेल्या आहेत.
मी प्रथमतः सेक्टर 21 रहिवासी विकास मंडळातर्फे सेक्टर 21च्या रहिवाशांचं आणि येणाऱ्या गणेश भक्तांचं शुभेच्छा देतो गणेशोत्सवाच्या. आणि तसं थोडासा मंडळाची सुरुवातीची जी स्थापना करायची जी आमची धडपड होती ती 2000 सालापासून होती. पण 2004ला आम्ही पहिलं नवरात्र चालू केलं. जय भवानी ट्रस्ट बरोबर मंडळ एकत्र येऊन संयुक्त पद्धतीने आम्ही 2004ला मंदिराच्या पूर्णत्वापर्यंत आम्ही नवरात्र केलं आणि 2005ला आपली खारघर सेक्टर 21 रहिवासी विकास मंडळाची स्थापना झाली. आणि सुरुवातीला जे वाहतुकीची इथे गैरव्यवस्था होती तर 52 नंबर, 53 नंबर, 54 नंबर, 55 नंबर या बस चालू करण्याचं सगळं श्रेय या मंडळाचं आहे. कारण त्यावेळेला आपल्याकडं आपलं कॉर्पोरेशन अस्तित्वात नव्हतं. सिडको फक्त ह्या बाकरी आपल्या नागरी समस्या सोडत होतं, पण वाहतुकीची समस्या एवढी गहन होती तर बेलापूरवरून लोकांना दुसरी ST 2-2, 3-3 तासांनी यायची. त्याच्यानंतर आम्ही त्यावेळेचे आपले महापौर नवी मुंबईचे संजय नाईक, सागर नाईक यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केले आणि ह्या 52 नंबर, 53 नंबर, 54 नंबरची व्यवस्था त्या त्या लोकांचं खूप खूप आभार मानतो आपण, कारण NMMTची जी बस व्यवस्था चालू केली त्याच्यानंतर आता खऱ्या अर्थाने म्हणजे इथे वाहतूक व्यवस्था आता सुरळीत चालू आहे. आणि सगळ्यात महत्वाची समस्या पहिली इथे होती का लोकांना खेळायला मैदान नव्हतं, लोकांना बसायला गार्डन नव्हतं. तर 2007 पासून ते जवळजवळ 2014 पर्यंत सतत सिडकोबरोबर पाठपुरावा करून एक पहिलं आपण गार्डन डेव्हलप केलं, त्याच्यानंतर आपण मैदानाचा विकास केला. आणि बाकीची समस्या इथे सगळ्यात महत्वाची होती का इथे मलेरियाचं खूप मोठं प्रमाण वाढलेलं होतं. त्याच्यानंतर मग सिडकोनी आणि आता नवीन स्थापन झालेली आपली महानगरपालिका, महानगरपालिकेचे पण अजून आपल्याला बरीचशी आपल्याला त्यांच्याबरोबर बराचसा पत्रव्यवहार करून आता सगळ्यात मोठा इथला मोठा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. हा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सर्व नागरिकांनाच आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, कारण स्वतःचं असं धरण नाही आहे पनवेल महानगरपालिकेचं. तर जोपर्यंत स्वतःचं धरण होत नाही महानगरपालिकेचं तोपर्यंत आपल्याला ही पाण्याची समस्या जाणवणारच आहे. त्याच्यासाठी सर्वच नागरिकांनी त्याच्यासाठी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवायला पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र आलं तरच हा समस्या, कारण सगळ्यात मोठा प्रश्न आज पाण्याचा आहे. आणि आता ते आरोग्यासाठी जे खास असं हॉस्पिटल असं आपल्याकडे पनवेल महानगरपालिकेचं कुठंच नाहीये. एक हॉस्पिटलची व्यवस्था पण खारघरमध्ये प्रत्येक सेक्टर वाईज आपल्याला करावं लागणार आहे, कारण आता येणाऱ्या जे कॉर्पोरेटर येतील तर प्रत्येकाने आपल्या विभागवार त्या कॉर्पोरेटरची मदतीने आपल्याला आपल्या नागरिक समस्या सोडून घेतल्या पाहिजे. त्याच्यासाठी नागरिकांनी स्वतः सतर्क राहून ह्या समस्या सोडवण्यासाठी मंडळाकडे जरी आले तर मंडळ तर पत्रव्यवहार करतच आहे. आपण ग्रुप मिटिंग लावूया, बैठका घेऊया, कारण जास्तीत जास्त लोकांच्या समस्या सोडवायचा प्रयत्न आपलं मंडळ करील.
सर्व नागरिकांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो.
खारघर सेक्टर 21 रहिवासी विकास मंडळ ही एक सामाजिक, सार्वजनिक, धार्मिक आणि आध्यात्मिक संस्था आहे. 2005ला या संस्थेची स्थापना झाली. तेव्हापासून सातत्याने सार्वजनिक गणेशोत्सव तर दरवर्षी होतातच. कोरोनाच्या महामारीमुळे 2020 आणि 2021ला आपण गॅप दिला होता. ते 2 वर्षे वगळता हे 19व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. खारघर सेक्टर 21 रहिवाशांचा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला उत्तरोत्तर वाढत आहे. जसा जसा त्यांचा प्रतिसाद वाढतोय तसे तसे आम्ही कार्यक्रमामध्ये वाढ करतोय. कार्यक्रम जास्तीत जास्त भव्य दिव्य करण्याचा प्रयत्न करतोय. रहिवाशांच्या ज्या समस्या आहेत त्याला सामोरे जाण्याचा प्रयत्न मंडळाचा प्राधान्याने राहिलेला आहे. अनेक प्रकारचे उपक्रम मंडळ राबवत आहे. या ठिकाणी एक उणीव मी सेक्रेटरी या नात्याने बोलेल की येत्या काळामध्ये आपल्याला एक संयुक्त जयंती महोत्सव हा एक आयोजित करण्याचा एक मंडळाचा मानस आहे, जेणेकरून सर्व धर्माचे आमचे रहिवासी एकत्रित येतील आणि तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर यशस्वी करतील याच ठिकाणी या मैदानामध्ये, अशी मला एक अपेक्षा आहे. अशी मूर्ती साकारण्याचा मनापासून त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला बाप्पाने यश दिलेलं आहे आणि आपल्या समोर तर सर्व आहेच ते. अशा रीतीनं प्रत्येक घराघरामध्ये सेक्टर 21च्या पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रत्येक लहान थोर रहिवाशापासून प्रत्येकाने या सर्व कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घ्यावा असा या ठिकाणी मी सेक्रेटरी या नात्याने मानस व्यक्त करतो.
खारघर रहिवासी विकास मंडळ सेक्टर 21च्या वतीनं मी सर्व गणेश भक्तांना, खारघरच्या सर्व नागरिकांना आरोग्यविषयक आणि उत्सव आनंदात साजरा व्हावा, आनंदी आनंदात गणपती बाप्पाचं स्वागत केलं, तसंच विसर्जनाच्या वेळेलाही ह्या बाबतीत आपण काळजी घेऊन सर्वांनी आनंदात हा उत्सव संपन्न करावा आणि सर्वांनी हेल्दी आरोग्यदायी वातावरणात या बाप्पाचं आगमन केलं आहे, तसंच विसर्जनाच्या वेळेला करावा अशी मी सर्वांना शुभेच्छा भर विनंती करतो. धन्यवाद.